अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलूम शिक्षण संस्था पुन्हा ईडीच्या माध्यमातून चर्चेत आलेली आहे. जामिया शिक्षण संस्थेवर ईडीचे कारवाई करत छापे टाकण्याचे वृत्त अधिकृतरित्या समोर येत आहे. जामिया शिक्षण संस्थेवर यमन येथील विदेशी नागरिकांच्या कुटुंबाच्या अवैध वास्तव्यामुळे ही संस्था पुन्हा चर्चेत आलेली होती. जामिया संस्थेवर मिळणाऱ्या विदेशी फंडिंग आणि रुग्णालयाबाबत भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या यांनी याबाबत प्रशासनाकडे तक्रार केलेली होती. या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला असून पोलीस तपास सुरू आहे. याबाबतीत येणाऱ्या फॉरेन फंडिंगची देखील पोलिसात तपास करण्यात मोठा काम सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या यांनी 2 दिवस अगोदर विविध माध्यमांसमोर केलेल्या आरोपानंतर संस्था पुन्हा चर्चेत आलेली आहे. अक्कलकुवा शहरात ईडीचे दोन ठिकाणी व तालुक्यातील खापर या ठिकाणी एका ठिकाणी ईडीने छापा मारला असल्याचे सांगितले जात आहे. याबाबत यांच्याशी कोणते संबंध असावेत याबाबत विविध स्वरूपातली चर्चा सुरू आहे. या ठिकाणी ईडीने नेमके छापे का मारले याबाबत अद्यापही अधिकृत माहिती समजून येत नाही. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, अक्कलकुवा.